नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक सध्या न्यूजमध्ये व्हायरल होते, सोशल मीडियावर सुद्धा तुम्ही बघत असाल की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला मराठा आरक्षण सगळे सोयऱ्याच्या अधिसूचनेवर बघितलं असेल सध्या जास्त प्रमाणामध्ये मनोज जरांगे पाटलांचा जोर आहे की ओबीसी प्रवर्गामध्ये सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करावा आणि ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाजाला सामावून घ्यावं. दुसरी गोष्ट बघितलं असेल, मनोज जरांगे पाटलांच्या अगोदरच मराठा समाजातील व्यक्तींनी काही गनिमी कावा लढण्याचा प्रयत्न केलाय, तो म्हणजेच कोणता की येणाऱ्या लोकसभेची जी आचारसंहिता आहे ती पुढल्या आठवड्यात लागेल आणि तिथून पुढच्या महिन्यामध्ये इलेक्शन होणार आहे. त्या इलेक्शनमध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये जर एका मतदारसंघामध्ये हजारोच्या संख्येने जर फॉर्म गेले तर उमेदवारीचे फॉर्म अशा प्रकारे गेल्यानंतर कुठंतरी निवडणूक आयोगाला अडचण निर्माण होईल आणि त्या मतदारसंघामध्ये निवडणूक सुद्धा घेता येणार नाही. अशा प्रकारचा गनिमी कावा सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि हे खरंच यशस्वी ठरणार आहे का आणि याचा फायदा कोणाला होणार आहे आणि याचा तोटा कोणाला होणार आहे आणि यामुळे मराठा आरक्षण भेटणार आहे का? पण या गोष्टी माहिती आहेत की कुठल्याही प्रकारची निवडणूक व्हायची असेल तर ईव्हीएम मशीनद्वारे निवडणूक होत असते. त्याच्यामध्ये जर बघितलं 387 ते 84 दरम्यान ही लोकसभेच्या उमेदवाराची संख्या ठरते त्या ठिकाणी नावं देण्यासाठी. आणि जर ईव्हीएम मशीनवर अशा प्रकारचं इलेक्शन होणार नाही तर बॅलेट पेपरवर होईल. बॅलेट पेपरवर होण्यासाठी बघितलं असेल हजारोच्या संख्येने उमेदवार असतील तर मग मला सांगा एका जणाला मतदान करण्यासाठी हजार लोकांची नावं वाचण्यासाठी अर्धा तास जाईल, मग कुठल्याही प्रकारची निवडणूक होण्यासाठी टाइम लागणार आहे. मग या ठिकाणी लोकसभेची निवडणूक होण्यासाठी 100% अडचण निर्माण होऊ शकते. हा गनिमी कावा महाराष्ट्रामध्ये रचला गेलाय आणि याच्या विरोधात जर बघितलं मनोज जरांगे पाटलांनी काही जणांना असं वाटत असेल की उपोषण सोडलं, मोर्चे सोडले, म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाबद्दल अट्टहास, मराठा आरक्षणाबद्दल मराठा समाजाला दिलेला शब्द पाळला नाही का, ते बाजूला हटले का? नाही. तर मनोज जरांगे पाटील बघितलं असेल आता तळागाळातील गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी मोर्चे आणि उपोषण बाजूला सारले, पण लोकांची मागणी जी आहे त्याच गोष्टीबद्दल चर्चा करतायत, सभा घेतायत आणि त्या व्यक्तीला चर्चा करून सांगतायत की नेमकं आपल्याला काय करायचंय. या ठिकाणी बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांचे बॅनर काढण्यासाठी सुद्धा काही पोलीस प्रशासनाने आदेश दिले होते. तशाच प्रकारचं बघितलं असेल काही गाव पातळीवर छत्रपती संभाजीनगरच्या काही गावातील लोकांनी बघितलं असेल जे आपल्या भारताचे गृहमंत्री अमित शहा आहेत ते इथं येणार होते, त्यांचे बॅनर काही ग्रामपंचायतीच्या गावामध्ये लावले होते, तर काही गावातील व्यक्तीने ते बॅनर काढण्याचा प्रयत्न केला. आता याच्या विरोधात नेमकं खरं काय आणि खोटं काय, ते बॅनर काढले नेमके का काढले, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, या अगोदर मराठा समाजातील व्यक्तींना मोर्चे उपोषण करण्यासाठी प्रत्येक प्रशासनाची परमिशन घ्यावी लागते, हे मेन महत्त्वाचं आहे. जर ती खरंच सरकारचं काम असेल तर कुठल्याही प्रकारची परमिशन नाही, सरकार लावू शकतं सरकारी जागेमध्ये. पण या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षाचं बॅनर जर एखाद्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत लावायचं तर ग्रामपंचायतीचा ठराव पास करून ते परमिशन घ्यावी लागेल, असं ग्रामपंचायतीतील काही व्यक्तींनी अशा प्रकारचा जोर धरलाय. म्हणजे या पुढून जर बघितलं राजकीय पक्षाचं बॅनर जर ग्रामपंचायतीच्या ठिकाणी लागलं तर मराठा समाजातील व्यक्ती ते फाडण्याचा प्रयत्न तुम्ही बघितला असेल सोशल मीडियावर न्यूजवर चालू आहे. याचं कारण काय, तर हे कुठंतरी कायद्याला धरून बोलतायत, कारण या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सरकारनं सांगितले कायदा व सुव्यवस्था हातात घेऊ नका, म्हणून या लोकांनी कायदा व सुव्यवस्था कुठल्या प्रकारचा हातात घेतला नाही, कायद्याच्या बाजूने लढतायत, संविधानाच्या बाजूने लढतायत. मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितले कायदा व सुव्यवस्था बिघडू नये, म्हणून खासदारकीच्या उमेदवारीचे फॉर्म भरण्याचा एक गनिमी कावा रचला, तो कायद्याच्याच बाजूने आहे.
दुसरी गोष्ट, आता हे जमत नाही म्हणून मनोज जरांगे पाटलांना वेगळं कसं पाडायचं मराठा समाजापासून, मराठा समाजातील लोकांची फाटाफूट कशी करायची जेणेकरून हा मराठा समाज जर एकत्र आला तर कोणत्याही राजकीय पक्षाला मतदानामध्ये येऊ शकत नाही, कोणत्याही सत्तेमध्ये येऊ शकत नाही, अशा प्रकारचा प्रयत्न मराठा समाज करू शकतो. ह्या लोकांना कळाल्यानंतर मनोज जरांगे पाटलावर बदनामी करण्याचा प्रयत्न, अटक करण्याचा प्रयत्न, कारवाई करण्याचा प्रयत्न चालू आहे. पण या ठिकाणी लोकांनी ओळखून घ्यायला पाहिजे. कमेंट बॉक्समध्ये भरपूर जण म्हणतात की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोण नाही, पण मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं सर्व जनता आहे, फक्त शांत आहे. ते शांत काय आहे? कारण या ठिकाणी जे काही मराठा आरक्षणाबद्दल 10% आरक्षण दिलं होतं त्याच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये गुणरत्न सदावर्तेने याचिका दाखल केली आणि त्याचा निर्णय उच्च न्यायालय देणार आहे. नेमकं काय प्रश्न आहे तर मग त्याचं उत्तर मिळेपर्यंत हा जर बघितलं मराठा समाज शांत आहे, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे. काही जण मनोज जरांगे पाटलावर आरोप करण्याचा प्रयत्न करतायत, बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांच्यावर कुठल्या प्रकारचे आता बघितलं SIT चौकशी नेमण्यात आलेली आहे. मग SIT चौकशी नेमली, त्यांची कारवाई होईल, पण या ठिकाणी काही जण लोक बोलतायत ते अशा प्रकारचे आहेत, त्यांनी अशा प्रकारचे मॅनेज झालेत. मग मॅनेज झाले असं म्हणणारे जे व्यक्ती आहेत त्यांना एक सांगू इच्छितो, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये डझनभर असे लोक आहेत, सत्तेतील असो किंवा विरोधातील असो, डझनभर असे व्यक्ती आहेत की त्यांचा कोट्यावधी रुपयांचा घोटाळा आहे, पण त्यांच्या विरोधात तुम्ही कधी बोललात का रे? नाही, त्यांच्या विरोधात तुम्ही कधीच बोलला नाहीत. कोट्यावधींचे घोटाळे असून सुद्धा तुम्ही त्यांच्या विरोधात अजिबात कधी कमेंट केले नाही, त्यांच्या विरोधात बोलले नाहीत. मग आता नेमकं जो व्यक्ती मराठा समाजासाठी चांगल्या प्रकारे झगडतोय, चांगल्या प्रकारे लढा देतोय आणि ते कुठल्याही प्रकारचे कोणत्याही व्यक्तीला मॅनेज झाला नाही, मग त्या व्यक्तीला मॅनेज नाही झाला म्हणून डॅमेज करण्याचा प्रयत्न चालू आहे का? मग काही व्यक्तींना असं माझं मत आहे वैयक्तिक, तुम्ही त्या व्यक्तींना डॅमेज करण्याचा प्रयत्न करू नका. जे व्यक्ती अगोदरच डॅमेज आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही कधी बोलला नाहीत, कारण त्यांना असं वाटतंय की जर त्यांच्या विरोधात बोललं तर आपल्याला काही भेटतंय का, आपल्याला काही मिळतंय का? मग अशा प्रकारचे जर तुमची विचारणा असेल तर त्या विचारणाला बाजूला ठेवा, कारण मराठा समाजातील व्यक्तींनी ओळखलंय कोण मनोज जरांगे पाटलांच्या सोबत राहून चांगल्या प्रकारे बोलू शकतंय आणि तोच जर व्यक्ती कुठल्याही प्रकारच्या सत्तेमध्ये मॅनेज झाला असता तर ते 100% उघडकीसच आलं असतं. कारण महाराष्ट्रामध्ये नाही, पूर्ण भारतामध्ये कोणती अशी गोष्ट नाही की ती उघडकीस येऊ शकत नाही. मराठा समाजाला माहिती आहे मनोज जरांगे पाटील अजूनही कदापि ते मॅनेज झालेले नाहीत, म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं पूर्ण मराठा समाज जर बघितला असेल, त्यांच्या सहकार्यासोबत त्यांच्या आल्यानंतर जर बघितला, त्यांचा सभा असेल, मोर्चा असेल, त्या ठिकाणी लोक त्यांच्या पाठीमागं उभे आहेत. मग या ठिकाणी सगळ्यांच्या डोळ्यामध्ये एक खुपतंय की मराठा समाज जर एका बाजूला एकखट्टा झाला तर कुठेतरी राजकीय सत्तेला कुठेतरी डॅमेज करण्याचा प्रयत्न करतोय का? मग राजकीय सत्तेमध्ये पुढे जर बघितलं, लोकसभेचे इलेक्शन असेल किंवा विधानसभेचे इलेक्शन असेल, जर अशा प्रकारचाच गनिमी कावा रचत राहिले तर येणाऱ्या सत्तेमध्ये आपला पराभव होऊ शकतो का, अशा प्रकारचे सगळ्या डोक्यामध्ये विचार चालू आहेत. म्हणून मनोज जरांगे पाटलांना एकदा का डॅमेज केलं तर मराठा समाज फुटतो आणि मराठा समाज एकदा का फुटला तर त्यानंतर एकजूट होण्यासाठी त्याला कित्येक वर्ष लागतात. म्हणून भूतो न भविष्य अशा प्रकारचा मनोज जरांगे पाटलांनी पूर्ण मराठा समाजांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केला आणि एकत्रित झाला सुद्धा आहे.
आणि त्या एकत्रित झालेल्या मराठा समाजातील व्यक्तींना एक कर्तव्य आहे, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे की हा मराठा समाज फुटला नाही पाहिजे. कारण राजकीय व्यक्ती आता तुमच्यापाशी येतील, लोकसभेची निवडणूक आता होणार आहे, त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये तुमच्याकडे आल्यानंतर विचारतील की 10% आरक्षण तुम्हाला दिलंय, नेमकं तुम्हाला काय पाहिजे. मग मनोज जरांगे पाटील त्या कुठेतरी राजकीय हस्तक्षेपापोटी बोलतायत, मग असं तुम्हाला भवकायामध्ये घेतील आणि तुमच्या भावना त्यांच्याकडे खेचून घेतल्यानंतर आपलं एक असतं की ठीक आहे, आपल्याला 10% आरक्षण दिलं, मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यानुसार ते भेटत नाही, अशा प्रकारचं एखाद्या व्यक्तीला समजावून सांगितलं तर ते मानतंय आणि इलेक्शन होऊ झाल्यानंतर ते 10% आरक्षण गेल्यानंतर मग नंतर त्यांच्या नावाने खडे फोडते, बोंबलते. कारण या ठिकाणी आता बघितलं असेल, हीच वेळ आहे ज्या ठिकाणी आपल्याला ओबीसी प्रवर्गामध्ये जे आरक्षण पाहिजे, ठीक आहे, ओबीसी प्रवर्गाची कोटा वाढू शकता ना, 27 वरून 37 करा, काहीच प्रॉब्लेम नाहीये. मग या ठिकाणी जे तुम्ही शिंदे समिती स्थापन करून 57 लाख कुणबी नोंदी सापडल्या त्यांचं कुठं गेलं? दुसरी गोष्ट, तुम्ही कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सगळे सोयऱ्याचा अध्यादेश काढला, त्याच्यासाठी अंमलबजावणीसाठी कायदा केला का? नाही केला. दुसरी गोष्ट, राज्य मागासवर्ग आयोगाने तुम्ही बघितलं असेल मराठा समाजाला आर्थिक मागास ठरवलं, सामाजिक मागास ठरवलं, तर ओबीसी प्रवर्गामध्ये घेऊन सामील करून घेण्यासाठी नेमका विरोध कुठं होते आणि हे विरोध कोण करणार आहेत, कशा प्रकारे करतायत, हे सर्व जनतेसमोर उघडकीस आले. कारण राज्य मागासवर्गीय आयोगाने सर्वे करून मराठा समाजाला जर आर्थिक मागास ठरवला असेल तर आर्थिक मागास ठरवल्यानंतर ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेण्यासाठी अडचण काय आहे, पहिला प्रश्न. मग मराठा समाजातील द्वेष हा राजकीय स्वरूपामध्ये आता बाहेर येणार आहे, कारण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जर कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर कारवाई होते, त्यांच्यावर अटक करण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून कायदा व सुव्यवस्था न बिघडता राजकीय हस्तक्षेपामुळे कशा प्रकारचा सत्तेचा नाहीसा नायनाट होऊ शकतो अशा प्रकारची विचारणा प्रत्येक मराठा समाजातील व्यक्तींची आहे. म्हणून प्रत्येक लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जर हजारोच्या संख्येने फॉर्म गेले तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी अडचण होऊ शकते. कुठंतरी राज्य सरकारमध्ये जाग यावी म्हणून मराठा समाजातील व्यक्तीने हा गनिमी कावा खेळलाय का, हा सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडलाय. मग मराठा समाजातील व्यक्तींची मागणी जी काय आहे सगळे सोयऱ्याबद्दलची, त्या सगळे सोयऱ्याबद्दलची एकच मागणी आहे की तुम्ही त्या अध्यादेशाच्या अधिनियमाचा अंमलबजावणी करण्यासाठी तुम्हाला पहिले त्याचा कायदा करावा लागेल, जेणेकरून मराठा समाजातील सगळे सोयऱ्यानुसार तो कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसी प्रवर्गामध्ये सामील होऊ शकतो. आणि मनोज जरांगे पाटलांच्या म्हणण्यानुसार प्रत्येक मराठ्यांना हे 100% आरक्षण राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये लागू होईल. आता जे एसईबीसी आरक्षण दिलेले ते फक्त महाराष्ट्रापुरतंच आहे, ते केंद्राचा कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरत्यावेळेस एसईबीसीचा आपल्याला काही फायदा होऊ शकत नाही. मग केंद्राचाही फायदा झाला पाहिजे आणि राज्याचाही फायदा झाला पाहिजे, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी हा अट्टाहास धरलाय. मराठा समाजाला दिलेला शब्द पाळण्यासाठी ते तत्पर आहेत, ते अजूनही मागे हटलेले नाहीत. त्यांच्यावर SIT चौकशी सुद्धा लादण्यात आली आहे, त्यांना अटक करण्याचा प्रयत्न सुद्धा चालू आहे, तरी सुद्धा ते माणूस अजून सुद्धा पाठीमागे हटला नाही. मग मनोज जरांगे पाटलांच्या मागे असणारा जो मराठा समाज आहे तो कसा काय पाठीमागे हटेल? आपलं नेतृत्व करणाराच व्यक्ती जर पाठीमागे येत नसेल तर तो व्यक्ती मागचे कसे पाठीमागे येतील, त्यांच्या पाठीमागेच राहतील. काही जणांचा संभ्रम आहे की मराठा समाज बाजूला गेलाय म्हणून, नाही.
तो शांत आहे, संयमानं घेतोय. कुठंतरी मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळवण्यासाठी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहेत, कारण प्रत्येक 5 वर्षानंतर असा लढा देण्यासाठी मराठा समाजाकडे एवढाही वेळ नाही, कारण मराठा समाज अजूनही मागास होत जातोय आणि या ठिकाणी राजकीय हस्तक्षेपामुळे कुठेतरी मतदानासाठी मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलला जातो आणि मराठा आरक्षण भेटलं म्हणून जाहीर केलं जातं आणि काही दिवसांनी तेच मराठा आरक्षण बाहेर फेकलं जातं. मग मराठा समाजातील अशी खेळवण किती दिवस चालणार आहे? मराठा समाजातील व्यक्तींची खेळवण अशा प्रकारे करत राहिला तर एक दिवस का होईना त्याचा तुम्हाला परिणाम भोगावा लागतो आणि तोच परिणाम आता लोकसभेच्या इलेक्शनसाठी मराठा समाजातील व्यक्तींनी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. ठीक आहे, तर एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.